परभणी येथील संविधान प्रतिकृतीची तोडफोड करणाऱ्या समाजकंटकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी राधानगरी येथील जयभीम बॉईज यांच्या वतीने करण्यात आली आहे. तहसील कार्यालय आणि पोलीस ठाणे येथेही निदर्शने करण्यात आली.
या गोष्टीचा आम्ही निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर पोलीस कस्टडीमध्ये असणारा सोमनाथ सूर्यवंशी याच्यावर जीवघेणा हल्ला झाला, त्याचा मृत्यू झाला. त्याच त्याचबरोबर शासकीय प्रशासनाचाही आम्ही या ह्याच्यात विरोध करत आहोत. त्याचबरोबर भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला जर कोणी इथून पुढे धक्का देण्याचा प्रयत्न केला किंवा इतर गोष्टी कुठल्या बाबतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत कोणत्याही गोष्टीची विटंबना झाली तर तीव्र आंदोलन छेडू असा इशारा करत आहे.
अटकेतील आंदोलकांची सुटका करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी भिकाजी कांबळे, विकी कांबळे, चंद्रकांत चव्हाण, अभिनव मरगळे, सागर कांबळे, आकाश कांबळे, जितेंद्र मरगळे, नीरज कांबळे, सौरभ कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.